And Miss World is Miss India.
मॉडेलिंगपासून सिनेमापर्यंत ते Miss World Mrs. बच्चनपर्यंत ऐश्वर्याचा प्रवास अविश्वसनीय होता. पण तिच्या करिअर इतकंच तिचं पर्सनल लाईफही सतत मीडियाच्या नजरेत राहिलं. सलमान आणि ऐश्वर्या हे नातं बॉलिवूडमधलं सर्वात चर्चेत आणि वादग्रस्त राहिलेलं आहे. सोमी अली सोबत रिलेशनमध्ये असताना सलमान ऐश्वर्याच्या प्रेमात पडला, पण हे नातं पुढे जाऊन दोघांसाठीही ट्रॉमाटाईज ठरलं. चित्रपटांच्या सेटवर जाऊन राडा घालणं असो की तिच्या घरी जाऊन रात्रभर दंगा करणं असो, कुठलीच गोष्ट लपून राहिलेली नाही. पुढे ऐश्वर्यानंही उघडपणे सांगितलं की सलमाननं तिला शारीरिक, मानसिक त्रास दिला आणि ते दोघे आता वेगळे झालेले आहेत आणि यापुढे ती सलमान सोबत काम करणार नाही. हे ऐकताच संपूर्ण फिल्म इंडस्ट्री हादरली आणि मीडियामध्ये तर चर्चेची जणू सुनामीच आली. ब्रेकअप नंतर ऐश्वर्या आणि विवेक ओबरायची जवळीक वाढली, पण 2003 मध्ये विवेकने एक प्रेस कॉन्फरन्स घेऊन सलमानवर 41 फोन कॉल्स आणि धमक्यांचे आरोप केले. त्या दिवशी ऐश्वर्या पुन्हा एकदा सर्व मीडियाची हेडलाईन झाली. हे प्रकरण मीडियाने इतकं उचलून धरलं की दिवस दिवसभर न्यूजवर हेच चालायचं. यातून सलमानची इमेज अब्युजर म्हणून समोर आली आणि ऐश्वर्याची ह्यात खूप बदनामी झाली आणि विवेकचे तर इथून करिअरच संपले. यात आणखीही नावं भरडली गेली, जसे की प्रीती झिंटासोबत सलमानच्या हुकअपच्या फेक न्यूज वगैरे वगैरे. काळ पुढे सरकला. अभिषेक बच्चन आणि ऐश्वर्याचं मन जुळलं आणि त्याचं रूपांतर लग्नगाठीत झालं. ऐश्वर्या बच्चन परिवाराचा भाग बनली तेव्हा तिने फक्त बच्चन या बहुचर्चित नावासाठी अभिषेकला होकार दिला असंही म्हटलं जायचं. पुढे वेळोवेळी तिचं जया बच्चन सोबत इक्वेशन, बच्चन हाऊसमध्ये राहणं न राहणं आणि ऐश्वर्या खरंच कम्फर्टेबल आहे का बच्चन परिवारात, अशा ह्या ना त्या चर्चा सुरू राहिल्या. हद्द तर तेव्हा झाली जेव्हा तिच्या घटस्फोटाच्या बातम्यांनी पेट धरला आणि अभिषेक बच्चनचं अभिनेत्री निमरीत कौर सोबत अफेअर असल्याचं बोललं गेलं. त्यानंतर अभिषेकने मीडियाला मी ऐश्वर्यासोबत हॅपीली मॅरिड आहे आणि मी देवाचा ऋणी आहे की ऐश्वर्यासारखी सपोर्टिव्ह बायको मला मिळाली म्हणाला आणि ऐश्वर्याने देखील तिच्या परिवारासोबतचे हॅपी मोमेंट सोशल मीडियावर शेअर केले. तेव्हा कुठे जाऊन या चर्चा जरा शमल्या. वाद, नाती, अफवा या सगळ्यापेक्षा वर उठून ऐश्वर्या आजही भारताची ग्लोबल ओळख आहे. 40 पेक्षा जास्त देशांमध्ये तिने भारताचं प्रतिनिधित्व केलं, पद्मश्री मिळवला आणि कान्स रेड कार्पेटवर तिचा लुक आजही जगभर चर्चिला जातो. पण कधी कपड्यांवरून तर कधी मेकअपवरून तिला ट्रोलही केलं जातं. पण ऐश्वर्या नेहमीच अधिक आत्मविश्वासाने समोर येते. तर तुम्हाला ही ऐश्वर्याची लाईफ स्टोरी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि जबरी खबरीला फॉलो करा.